मी प्रथम मुजुमदारबाईंकडे जात होतो दाताच्या कामाकरता. तेव्हा एक रूट कॅनलचं काम करायचं होतं, तेव्हा सरांनी रू रूट कॅनलचं काम तिथे केलं होतं आणि ते फार छान झालं. त्यामुळे मग मला वाटतं इतक्या लांब तीन मजले चढणं सोपं नव्हतं मला, म्हणजे खालच्या खाली करता येईल म्हणून इथे येऊन सुरू केलं काम. माझा मुलगा इथे येत असतो नेहमी दाताच्या कामाकरता, त्यामुळे मी इथे यायला सुरुवात केलेली आहे. माझं दाताचं काम छान झालेलं आहे आणि इथली ट्रीटमेंट उत्तम मिळाली, अनुभव चांगला आलेला आहे आणि प्रेमाने काम करतात, कुठल्याही प्रकारचं दडपण नाही आहे ते येऊन देत.